नमस्कार, मी हेमाली मोहिते. झी 24 तासवर रोखठोक या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. भारतात सध्या कोरोना लसीकरणाची तयारी जोमात सुरू आहे. एका संकटातून आपली सुटका होणार असं वाटत असतानाच ब्रिटनमधला नवा कोरोना भारतातच नव्हे तर आता महाराष्ट्रातही प्रवेश करता झालाय. हा नवा कोरोना अधिक वेगानं पसरत असल्यानं आरोग्य यंत्रणा पुन्हा अलर्ट झाली आहे. पण हे संकट एकटं नाही तर आता भारतात उत्तरेकडची काही राज्य आणि केरळमध्ये बर्ड फ्लूचं संकट वाढतंय. कसा करायचा या नव्या दुहेरी संकटाचा सामना? प्रशासनानं कशी करावी सज्जता आणि मुळात नागरिकांनी काय काळजी घ्यायला हवी? या बर्ड फ्लूमुळे कोणकोणते परिणाम होऊ शकतात? या सर्व प्रश्नांचा वेध घेऊया आजच्या रोखठोक कार्यक्रमात. सावधान, हवेतून दुहेरी संकट. या कार्यक्रमामध्ये आपण मान्यवर जे सहभागी होणार आहेत त्यांच्याशी चर्चा करणारच आहोत, मात्र त्याआधी बर्ड फ्लू बाबत सविस्तर रिपोर्ट पाहूया.
धोका, धोका, धोका. आधीच कोरोना, त्यात नवा रोग. आकाशातून अवतरलं नवं संकट. कोरोना पाठोपाठ बर्ड फ्लूचा धोका. ही दृश्य पहा, मेलेल्या पक्ष्यांचा खच पडलाय. हे संकट आहे बर्ड फ्लूचं. आता कुठे भारत कोरोनातून थोडा मोकळा श्वास घेत असताना हे नवं संकट आलंय. एकीकडे कोरोनाच्या लसीची तयारी सुरू आहे, तर दुसरीकडे नवा रोग आक्रमण करायला दबा धरून बसलाय. देशभरात बर्ड फ्लूचा कहर सुरू झालाय. भारतातल्या 8 राज्यांमध्ये बर्ड फ्लूनं थैमान घातलंय. हिमाचल प्रदेश, केरळ, राजस्थान, हरियाणात बर्ड फ्लू पसरलाय. मध्य प्रदेश, बिहार, झारखंड, गुजरातमध्येही बर्ड फ्लूनं पक्षी मेलेत. हिमाचल प्रदेशात 2,500 पक्ष्यांचा मृत्यू. मध्य प्रदेशातल्या मंदसौरमध्ये 250 कावळ्यांचा मृत्यू. इंदूरमध्ये 3 दिवसात 50 कावळ्यांचा मृत्यू. हे आकडे धक्कादायक आहेत, चक्रावणारे आहेत. बर्ड फ्लू झालेले पक्षी झाडावरून जमिनीवर पडून मरतायत. उडणारे पक्षी अचानक जमिनीवर पडतायत. झारखंड, राजस्थान आणि गुजरातमध्ये पक्ष्यांच्या मृत्यूनंतर अलर्ट जारी करण्यात आलाय. हा बर्ड फ्लू कावळे, कोंबड्या, कोकिळा, बदकं, परदेशी पक्ष्यांचाही जीव घेतोय. मेलेल्या पक्ष्यांचे नमुने तपासल्यावर हा H5N8 bird flu असल्याचं सिद्ध झालंय.
H5N8 जो है बेसिकली ये एवियन इन्फ्लुएंजा का वो टाइप है जो वाइल्ड जो बर्ड्स हैं उन बर्ड्स को कवर अप करता है और उनके लिए डेडली होता है। और अभी ह्यूमंस में उसका कहीं से कहीं तक कोई भी सिग्निफिकेंस अभी तक के प्रिविलेंस नहीं देखा गया है।
राजस्थानातल्या निळकंठ मंदिरासमोर मेलेल्या पक्ष्यांचा खच पडला होता. पीपीई किट घालून त्यांचे मृतदेह उचलण्यात आले. हिमाचल प्रदेशात पौंग तलावाकाठी 9 प्रकारच्या शेकडो पक्ष्यांचा मृत्यू झालाय.
विभाग समय पे आकर के उसमें से करीबन 4 से 5 कौवे के जो सैंपल है वो लिए हैं और आगे के जो कौवे पड़े हुए हैं उनका कैसे क्या निस्तारण करना, उसके लिए हम लोगों ने प्रशासन से और एसडीएम साहब से गाइडलाइन मांगी है। जो गाइडलाइन आएगी उसके हिसाब से हम लोग उसका आगे का निस्तारण करवाएंगे।
अजून तरी कुठल्या माणसामध्ये बर्ड फ्लूची लक्षणं आढळलेली नाहीत. मात्र तुम्हाला ताप, कफ, खोकला, नाक वाहणं, डोकेदुखी, घशाला सूज, जुलाब, ओटीपोटात दुखणं, श्वास घ्यायला त्रास, डोळ्याला रांजणवाडी अशी लक्षणं असतील तर लगेचच डॉक्टरांकडे जा. नव्या आजारापासून सावध रहा, काळजी घ्या. Bureau report, Zee Media, Mumbai.
Bird flu आणि दुसरीकडे कोरोनाचा नवा स्ट्रेन असं हे हवेतून दुहेरी संकट आलेले आहे आणि याच विषयी आपण आज रोखठोकमध्ये चर्चा करणार आहोत. या चर्चेत माझ्याबरोबर सहभागी होत आहेत महाराष्ट्र आयएमएचे माजी अध्यक्ष डॉक्टर अविनाश भोंडवे, नागपूर टास्क फोर्सचे सदस्य आणि श्वसन विकार तज्ज्ञ डॉक्टर अशोक अरबट आणि पुणे डिस्ट्रिक्ट ब्रॉयलर असोसिएशनचे संस्थापक सदस्य विजय मोरे. या तिघांचंही आपण स्वागत करूया. डॉक्टर अशोक अरबट, सर्वात आधी आम्हाला सांगा की हा बर्ड फ्लू नेमका काय आहे आणि माणसांना याचा किती धोका आहे?
बर्ड फ्लू हा जसा आपण बघतो की इन्फ्लुएन्झा इन्फेक्शन जसं माणसांमध्ये होतं त्याच प्रकारचं इन्फेक्शन जेव्हा बर्डमध्ये होतं त्याला आपण एव्हियन फ्लू किंवा बर्ड फ्लू म्हणतो. साधारणतः आतापर्यंत जो जीवाणू त्यात बघितला आहे तो आहे H5N1. याच्यामुळे जास्तीत जास्त बर्ड फ्लू झालेला आहे आणि याची लागवण एका बर्ड्सपासून दुसऱ्या बर्डमध्ये होतं आणि त्याच्यापासून ॲनिमलमध्ये होतं. आणि जेव्हा केव्हा माणूस या बर्डच्या कॉन्टॅक्टमध्ये येतो तेव्हा माणसांना पण तो आजार होऊ शकतो. आणि या आजाराची लक्षणं साधारणतः आपल्याकडे आपण ज्याला म्हणतो इन्फ्लुएन्झा जो म्हणतो, ज्याच्यामध्ये अंग दुखणे, ताप येणे, सर्दी खोकला येणे, अंग मोडून येणे अशा प्रकारचे लक्षणे असतात. तर हा बर्ड फ्लू सध्या आपल्या भारतात आलेला आहे आणि प्रामुख्याने हिमाचल प्रदेश, केरलामध्ये तर त्यांनी डिझास्टर मॅनेजमेंटचा फोर्स पण सुरुवात केलेली आहे आणि हिमाचल प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश अनेक प्रांतामध्ये सध्या बरेच पक्षी मरण पावलेले आहेत. आणि नागपूरच्या भोवती पण सुद्धा आता असं कळलेलं आहे की तिथे पण बरेच पक्षी बर्ड फ्लूनी मरण पावलेले आहेत.
नक्की. पण जसं तुम्ही सांगितलं की माणसाचा जर त्याच्या अशा बर्ड फ्लू झालेल्या पक्ष्यांशी जर कॉन्टॅक्ट आला तर माणसांना धोका उद्भवतो, पण अशा वेळी मांसाहार करणं कितपत योग्य?
मांसाहार केल्यामुळे हा आजार होत नाही. आपल्याला माहिती असेल की आपल्याकडे आधी स्वाईन फ्लू आला होता. स्वाईन म्हणजे जेव्हा लोक डुक्कर किंवा स्वाईनमध्ये काम करायचे तेव्हा तो आजार मॅक्सिकोमधून आपल्याकडे आला आणि पूर्ण पूर्ण 2009 पासून ते 19 पर्यंत पूर्ण जगात प्रामुख्याने स्वाईन फ्लू होता. स्वाईन फ्लू म्हणजे H1N1 ज्याला आपण म्हणतो तो. परंतु हा पोर्क खाल्ल्यामुळे, डुकराचं मांस खाल्ल्यामुळे किंवा बर्डचं मांस खाल्ल्यामुळे नाही आला, तर त्यांच्या कॉन्टॅक्टमुळे जेव्हा केव्हा या पक्ष्यांची किंवा या बर्डची लाळ आहे, विष्ठा आहे किंवा त्या प्रकारचा कॉन्टॅक्ट येतो माणसाशी आणि त्या माणसाला त्याची लागण होते आणि तो माणूस जेव्हा दुसऱ्या माणसाच्या कॉन्टॅक्टमध्ये जातो तेव्हा त्या माणसाला लागण होते. म्हणजे पक्षातून माणसामध्ये आणि माणसातून इतर माणसात हा आजार पसरतो. परंतु मांस खाल्ल्यामुळे किंवा अंडी खाल्ल्यामुळे किंवा कुठलं बर्ड खाल्ल्यामुळे किंवा कुठला डुकराचं मांस खाल्ल्यामुळे हा आजार होत नाही, ही लोकांची समजूत आहे, ही चुकीची आहे.
बरं. डॉक्टर अविनाश भोंडवे ही आपल्याबरोबर आहे. डॉक्टर अविनाश, एकीकडे कोरोनाच्या नव्या स्ट्रेनचा धोका वाढताना दिसतोय, कारण भारतात आता या नव्या कोरोनाचे जवळपास 58 रुग्ण झालेले आहेत. महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर काल आलेल्या माहितीनुसार जवळपास महाराष्ट्रात 8 जणांना या नव्या कोरोनाची लागण झालेली आहे. किती सज्ज आहोत आपण या नव्या आणि दुहेरी संकटाचा सामना करण्यासाठी?
Thank you. खरं तर हे आपण अतिशय योग्य गोष्ट केलेली आहे. आत्ता जे काही संकट आहे, दुहेरी संकट आहे हे निश्चित, परंतु त्यात काळजी करण्याचं कारण नाही. सर्वात प्रथम आपण आत्ता बर्ड फ्लू किंवा एव्हियन फ्लूचं म्हणू. हा H5N1 to H5N9 पर्यंतचे हे व्हायरस असतात. त्यातला आत्ताचा जो आहे हा H5N1 आहे आणि याच्यासाठी प्रतिबंधक औषधं आहेत. आणि आपण जे तो प्राण्यांपासून माणसांपर्यंत जातो, प्राण्यांपासून प्राण्यांना होतो, त्यांच्यामध्ये थोडासा बदल झाला की त्या प्राण्यांच्या द्रवामधून, म्हणजे त्यांच्या जे काही शरीरातले द्राव असतात त्याच्यातून माणसांना येतो. मात्र अंडी मांस हे खाल्ल्यानंतर आपण जे ते शिजवतो, शिजवण्याचं तापमान जे असतं ते आपलं 100 अंशाच्या आसपास असतं आणि 70 डिग्रीच्या पुढं हा व्हायरस टिकत नाही. त्याच्यामुळे तो तुम्ही निर्धास्तपणे चिकन खाऊ शकता. तुम्हाला आठवत असेल की कोरोनाच्या वेळेला ही अशीच अफवा पसरली होती, त्यामुळे त्याकडे लक्ष देऊ नका. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता हा जो ब्रिटनमधून आलेला विषाणू आहे त्याबद्दल भारत सरकारनी आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारनी खूप काळजी घेतलेली आहे आणि जे कोणी भारतामध्ये ब्रिटनमधून किंवा इतर ठिकाणून लोक आले, त्यांची RT-PCR केली गेली, त्यांना त्यानंतर तिथं विलग करण्यात आलं. ज्यांची टेस्ट पॉझिटिव्ह आली त्यांना तिथं त्यांच्या जिनॉम सिक्वेन्सिंग करून तो खरोखर तोच व्हायरस आहे का हे पाहण्यात आलं. त्यामध्ये काही हे निघालेले आहेत, त्यांना पूर्ण ट्रीटमेंट देऊन ते पूर्ण निगेटिव्ह झाल्यानंतरच ते बाहेर पडतील. त्यानंतर ह्या लोकांचे कॉन्टॅक्ट ट्रेसिंगही कधी नव्हे ते अतिशय उत्तमरित्या केलेलं आहे. त्याच्यामुळं ब्रिटनमधून आलेला हा जो विषाणू किंवा म्युटंट किंवा बदललेला विषाणू जो आहे तो पसरण्याची शक्यता अजिबात नाही. आज मितीला सांगता 70-72 पर्यंत संख्या गेलेली आहे, परंतु ती जास्ती वाढणार नाही हे निश्चितच, कारण गेल्या काही दिवसात सगळी विमानसेवा बंद झालेली आहे. त्याच्यामुळे आत्तापर्यंत जे आलेत ते जर आपण पूर्णपणे शोधून काढले, 23 नोव्हेंबरपासून आजपर्यंत जे लोक आले त्यांना जर शोधून काढलं तर मला असं वाटतं की ब्रिटनचा विषाणू जो आहे, कोरोना जो म्युटंट व्हायरस आहे, त्याची काळजी करण्याचं कारण नाही. पण एव्हियन विषाणूबद्दल मात्र आपल्याला लोकांमध्ये जागृती करायला पाहिजे. त्यापासून आपण ते काळजी घेण्याचे जे गोष्टी आहेत त्या त्याच आहेत. कोरोनामध्ये जसं आपण म्हणतो हात स्वच्छ धुवा, चेहऱ्यावर मास्क लावा किंवा तेच हे आहे. तुम्ही कुठल्याही ठिकाणी ज्यावेळेला हात लावाल त्यावेळेला नाकातोंडाला हात लावण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा, नाकावर मास्क वापरा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एव्हियन फ्लूला आपलं जे ह्याच्यासाठी टॅमीफ्लू हे जे औषध आहे, ज्याला ऑसिटॅलमिवीर म्हणतात किंवा त्याचप्रमाणे झॅनामिवीर किंवा रेपावीर अशा प्रकारची औषधं लागू पडतात. त्याच्यामुळं ह्याची भीती आपण फार बाळगू नये, काळजी घ्यावी, काळजी करू नये.
नक्की काळजी घ्यावी, मात्र काळजी करू नये. एक महत्त्वाचा मुद्दा तुम्ही आता इथं सांगितलेला आहे. पण जर आपण नव्या कोरोनाच्या स्ट्रेनविषयी बोललो तर सगळ्यात आधी सगळ्यांच्या मनात प्रश्न येतो की जी लस आता येऊ घातलेली आहे त्या सगळ्या लसी या नव्या स्ट्रेनवर परिणामकारक ठरतील का, ही शंका सगळ्यांच्या मनात आहे. त्याविषयी काय सांगाल?
अजूनही त्याबद्दलची अधिकृत माहिती आलेली नाही. परवा 2 जानेवारीला भारत सरकारने जी बायोव्हॅक्सिनला परवानगी दिलेली आहे, बायोटेक कंपनीच्या व्हॅक्सिनला जी परवानगी दिलेली आहे, त्यामध्ये असं स्वच्छ लिहिलेलं आहे की आता हा जो नवीन व्हायरस ब्रिटनमधून आलेला आहे त्याच्याबद्दलचं पूर्ण चाचण्या घ्याव्या आणि त्याची सर्व पाहणी करावी. याचा अर्थ अजूनही ही लस ह्या नव्या विषाणूला लागू पडेल का याबद्दल कुठेही जाहीरपणे कुठेही निवेदन नाही.
डॉक्टर अशोक अरबट, तुमच्याकडे हा प्रश्न आहे की मुळात हा बर्ड फ्लू झाल्यानंतर किंवा होऊ नये यासाठी काय काय नेमकी काळजी घ्यायला हवी, याची नेमकी लक्षणं काय आहेत, याविषयी प्रेक्षकांना सविस्तर सांगाल.
तर बर्ड फ्लू झाल्यानंतर जर माणसांमध्ये त्याचा कॉन्टॅक्ट येत असेल किंवा जे लोक बर्ड्समध्ये काम करतात, पोल्ट्री फार्ममध्ये काम करतात किंवा ज्यांच्याकडे बर्ड आहेत त्यांना साधारणतः होऊ नये म्हणून त्या पक्ष्यांपासून यांनी तात्पुरतं तरी वेगळं ठेवायला पाहिजे, कारण की कॉन्टॅक्टमुळे होऊ शकतात. आणि सध्या बर्ड फ्लूची साथ जी आहे ती आपल्याकडे जवळजवळ 7 ते 8 राज्यामध्ये पसरलेली आहे. होऊ शकतं ते पूर्ण देशातही पसरेल, परंतु त्याआधी काळजी घेणे म्हणजे आपण बर्ड्सपासून दूर राहणे हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. त्यानंतर जर आपल्याला काही अशा प्रकारची लक्षणं लागत असतील, साधारणतः लक्षणं कुठली असू शकतात, तर तोच आहे की घसा खवखवणे, अंग दुखणे, तापासारखं वाटणे, गळल्यासारखं वाटणे, खोकला येणे, दम लागणे, म्हणजे इन्फ्लुएन्झा इन्फेक्शन जे होतं त्या प्रकारची लक्षणं याच्या बर्ड फ्लूमध्ये असतात. तर असं लागल्याबरोबर आपल्याला आपण तात्पुरते डॉक्टरांकडे जाऊन औषध घेऊ शकतो. औषधामध्ये साधारणतः ताप, अंगदुखी, पॅरासिटामॉल सारखे औषधं कामात येतात. जर घशामध्ये इन्फेक्शन असेल तर त्या प्रकारचे अँटीबायोटिक्स आपल्याला घेता येतात. आणि त्यानंतरही आपल्याला कन्फर्म असं वाटत असेल, कारण की त्याच्यामध्ये मग आपण टेस्ट करू शकतो, ब्लडच्या टेस्ट करू शकतो आणि टेस्टमध्ये जर कन्फर्म झालं की आपल्याला बर्ड फ्लू किंवा इन्फ्लुएन्झासारखं इन्फेक्शन आहे, ते कुठल्याही व्हायरसचं असेल, H5N8 पर्यंत कुठलेही असेल, H5N1 पासून ते 8 पर्यंत कुठलेही असेल, तरी आपण त्यावर अँटीव्हायरल ड्रग जे आहे, ओसेल्टाव्हिर जे औषध आहे किंवा आपण जे H1N1मध्ये स्वाईन फ्लूमध्ये जे औषध घेतलं ते औषधं आपण घेऊ शकतो. आणि जरी आपण हे बघितलं की सध्याचा कोविड-19 खूप जास्त सिरियस आजार आहे, जास्ती लोकांमध्ये पसरलेला आहे, परंतु बर्ड फ्लू किंवा इन्फ्लुएन्झा तेवढा सिरियस नाही आहे. त्याच्यामध्ये मृत्यू दर पण कमी आहे आणि लोक चांगले होतात. आणि आधी जेव्हा 2009मध्ये किंवा 12मध्ये जेवढी त्याच्यामुळे एक प्रकारची भीती होती, ती आता भीती कमी झालेली आहे. आता अनेक लोकांना स्वाईन फ्लू होतो, H1N1 होतो आणि 100% लोक त्यातनं चांगले होतात जर लवकर त्यांनी औषधोपचार केला तर. परंतु ती भीती त्या लोकांना असू शकेल जे म्हातारे लोक आहेत, ज्यांना अजून काही आजार आहेत किंवा हृदयाचा आजार आहे, ज्यांचे लंग्स कमजोर झालेले आहे, ज्यांना दमा आहे, COPD आहे किंवा कॅन्सर सारखा आजार आहे, त्या लोकांना मात्र त्याची भीती अजूनही असू शकेल. तर प्रामुख्याने आपण दूर राहणे आणि लवकरात लवकर आपल्याला जर काही सिम्पटम वाटले तर डॉक्टरांकडे जाऊन औषध घेणे हे महत्वाचं आहे.
नक्की बर्ड फ्लू आलेला आहे, त्याच्यावर औषधं सुद्धा आहे, त्यामुळे तो बरा होऊ शकतो आणि म्हणूनच काळजी घेणं गरजेचं आहे. आणि मुळात अफवांना बळी पडू नका, कारण याच अफवांमुळे कोरोना काळात पोल्ट्री व्यावसायिकांचं खूप मोठं नुकसान झालं होतं. विजय मोरे, कोरोना काळात पोल्ट्री व्यावसायिकांना खरोखरच अफवांमुळे फटका बसला होता, मात्र आता धोका आहे तो बर्ड फ्लूचा आहे. म्हणजे जिथे कोंबड्यांचा किंवा इतर पक्ष्यांचा प्रश्न येतो, तर आता पोल्ट्री व्यावसायिक हा धोका कसा हाताळणार, ते काय काळजी घेणार आहेत?
खरं तर पोल्ट्री फार्मरने पहिल्यापासून पोल्ट्री फार्म जे आपल्या भारतभरामध्ये ही इंडस्ट्री खूप चांगल्या पद्धतीने काम करते, ऑर्गनाईज वेनं हे काम करते आणि याच्यामध्ये पक्ष्यांना कुठलाही आजार होऊ नये याच्यासाठी अगोदरच काम केलं जातं. आता हे जे काही ज्या ठिकाणी पक्ष्यांमध्ये आलेले आहेत हे पक्षी हे भटके पक्षी आहेत, म्हणजे निसर्गामध्ये राहणारे पक्षी आहेत. परंतु पोल्ट्री फार्मिंग असेल किंवा इतर जे कॅटलमध्ये जे आहेत याच्यामध्ये खूप प्रिव्हेंटिव्ह काम केलं जातं आधीच, त्यामुळं याचा कुठलाही परिणाम माणसांवर होण्याची शक्यता नाही आहे किंवा तशी कुठेही आता आपल्याकडे माणसाला पक्ष्यांपासून लागण झाल्याचंही कुठं चित्र दिसत नाही आहे. मुळात चिकनसाठी आता हिमाचलमध्ये जशी बंदी घातलेली आहे, खरं तर बंदी घालण्याची गरज नाही, कारण ह्या इंडस्ट्रीचं इतक्या उत्तम पद्धतीनं ऑर्गनाईज ही इंडस्ट्री आहे की ज्याच्यामध्ये खूप प्रत्येक पक्षाचं अगदी एक दिवसापासून त्याचं व्हॅक्सिनेशन केलं जातं. याच्यामध्ये कुठलाही रोग पक्षामध्येच येणार नाही. जो पक्षी केवळ 35 ते 40 दिवसामध्ये विक्रीला येतो त्याच्या पॅरेंटमध्ये सुद्धा अगोदरच प्रिव्हेंटिव्ह काम केलेलं असतं. त्यामुळं तो पोल्ट्री फार्मिंगमध्ये किंवा जिथं ऑर्गनाईज फार्म्स आहेत, मग तो बदकाचे फार्म असतील, कोंबड्यांचे फार्म असतील किंवा ज्या ज्या ठिकाणी, कारण या ठिकाणी खूप ऑर्गनाईज वेनं काम चाललेलं असल्यामुळं याच्यापासून माणसांना त्रास होण्याची शक्यता शून्य आहे. अजून तशी कुठेही केस सापडलेली नाही आहे. किंवा जसं आता सरांनी सांगितलं की थेट जर चिकन खाणं जसं 45 डिग्रीच्या याला कुठलाही व्हायरस हा टिकत नाही आणि आपल्याकडे तर भारतामध्ये तर पूर्ण बॉईल करून खाण्याची पद्धती आहे, त्यामुळे तो माणसांमध्ये येण्याची शक्यता तर शून्यच आहे. म्हणजे जे आता कुठल्याही सरकारनं इमिजिएट कुठेतरी ॲक्शन घेतले जाते आणि सरकार लगेच त्याच्यावर धोरण ठेवतात की सगळे पक्षी मारून टाका. खरं तर फार्ममधल्या पक्ष्यांना कुठलीही, कारण त्यांचे पॅरेंट, ग्रँड पॅरेंट त्याच्यावरती खूप मोठी ह्या इंडस्ट्रीवरती काम केलं जातं, त्यामुळं पक्ष्यांपासून माणसांना धोका निर्माण होणं, विशेषतः ऑर्गनाईज जे फार्मिंग आहे त्याच्यावर कुठलीही बंदी आणू नये. आणि फार्मरसुद्धा अतिशय उत्तम काम करतायत, म्हणजे अगदी छोट्यात छोटा फार्म सुद्धा हा एक दिवसाच्या चिक्सपासून शेवटच्या दिवसापर्यंत ज्याच्यामध्ये पूर्ण प्रिव्हेंटिव्ह काम केलं जातं, त्यामुळे ह्या इंडस्ट्रीचं प्रोडक्टिव्हिटी खूप वाढलेली आहे आणि त्याच्यापासून कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही आहे. आता त्याचबरोबर अगदी रिटेलमध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने हे सगळंच, पूर्वी खूप घाणेरड्या पद्धतीने हा धंदा केला जात होता, परंतु आता या ठिकाणी शेवटच्या ग्राहकापर्यंत चिकन जाईपर्यंत, मटन जाईपर्यंत त्या ठिकाणी खूप चांगलं काम केलं जातं. त्यामुळं हा थेट माणसाच्या संपर्कात येईल किंवा त्या फ्लूमुळं माणसांना कुठे धोका निर्माण होईल असं काही चित्र मला तरी वाटत नाही.
खरं, तुम्ही जे आता सांगता आहात विजय मोरे, ही आतापर्यंत करत आलेले आहात, ही अशी अशी काळजी घेतली जाते आहे, पण आता विशेषतः जेव्हा बर्ड फ्लूचा धोका आहे तेव्हा पोल्ट्री व्यवसाय काय विशेष काळजी घेतात किंवा जेव्हा अशा प्रकारचं संकट येतं पक्ष्यांसंदर्भातलं तेव्हा तुम्ही काय काळजी घेता?
खरं तर पक्ष्यांची काळजी ही ऑलरेडी घेतलेली असते, नव्यानं त्याच्यामध्ये काही करण्याची गरज खरं तर उद्भवतच नाही. अशा वेळी फक्त स्वच्छता, त्या ठिकाणी जे काही थोडेसे पूर्ण परिसराची स्वच्छता, ज्या ठिकाणी मांस विकलं जातं त्या ठिकाणची स्वच्छता, म्हणजे याच्यामध्ये जेवढं हायजीन मेंटेन करता येईल. या ठिकाणी माशांचा प्रादुर्भाव होत असतो, तो निर्माणच होऊ नये याच्यावरती मोठं काम केलं जातं. म्हणजे ज्यावेळी अशी प्रिव्हेंटिव्ह काम निश्चित केलं जातं, थोडेसे त्या ठिकाणी जी छोटे जे व्हायरल्स आहेत त्याच्यावरती होऊच नयेत याच्यासाठीच्या फवारण्या केल्या जातात की जेणेकरून त्याचा प्रसार माणसांमध्ये होऊ नये. माणसांची मुळात फार्ममध्ये जी माणसं काम करतात त्यांची सुद्धा वारंवार तपासणी केली जाते. करोनाच्या काळापासूनच आम्ही ती ऑलरेडी सुरू केलेली आहे. म्हणजे त्या ठिकाणच्या प्रत्येकाची तपासणी आम्ही साधारण दर महिन्याला वारंवार पुन्हा पुन्हा करतो. त्यांच्याकडे जर थोडासा जरी कुठल्या माणसाला काही प्रश्न असेल, एखाद्या पक्षाला जरी प्रश्न असेल, तर तो कधीतरी एखाद्या लाखो पक्षी असतात त्याच्यामध्ये एखाद्याला पक्षाला जरी कुठे थोडासा काही प्रश्न निर्माण झाला तरी तो आम्ही लगेच त्याचं पूर्ण डिस्ट्रॉय करण्याची यंत्रणा असते, त्याला किल केलं जातं, त्याला पूर्ण जाळून टाकण्याची व्यवस्था फार्मवरती असते. म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं व्हायरस हा पुन्हा दुसऱ्या पक्ष्यांमध्ये जाऊ नये हे फार्म लेवललाच काम केलं जातं.
नक्की.
त्यामुळे माणसांमध्ये येण्याची शक्यता शून्य.
बरं, नक्की. आपण याविषयी डॉक्टर अशोक अरबटे यांना विचारूया. डॉक्टर अशोक, जसं आपण पाहिलेलं आहे की हिमाचल प्रदेशामध्ये स्थलांतरित जे पक्षी आले होते ते यात प्रामुख्यानं मृत्युमुखी पडलेले आहेत, त्यांच्यात बर्ड फ्लूमुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे. जसं आता विजय मोरे यांनी सांगितलं की फार्ममध्ये आधीपासूनच व्यवस्थित काळजी घेतली जाते, त्यामुळे फार्ममधली जे पक्षी आहेत ते सुरक्षित आहेत किंवा ते संक्रमित होऊ शकत नाहीत. तर याविषयी आपण काय सांगाल?
बघा, सध्या असं झालेलं आहे की फार्ममध्ये जे काही पक्षी आहेत ते तर सुरक्षित आहेत, परंतु आपण जे केरलामध्ये बघतो आहे की तिथे जवळजवळ 50,000 पेक्षा जास्त पक्ष्यांचा मृत्यू झाला, तर हे पक्षी स्थलांतरित आहेत. आणि हिमाचल प्रदेशामध्ये पण तसंच बघण्यात आलं आहे आणि बाकी ठिकाणी MP मध्ये जे कावळे आहेत त्या कावळ्यांचा मृत्यू झालेला आहे. नागपूरच्या पण भोवती तीच बातमी आहे. तर हे जे अनऑर्गनाइज सेक्टरमध्ये म्हणजे पक्षी आहेत जे झाडावर असतात किंवा एव्हियन फ्लू ज्यांना होतो अशा पक्ष्यांमध्ये झालेला आहे. आता यांचा माणसांशी संपर्क येण्याची जी ही आहे ती खूप कमी चान्स आहे, कारण की या पक्ष्यांसोबत माणसं राहतच नाही किंवा त्यांचा संपर्क येत नाही. तर अशा ठिकाणी जर ते असे पक्षी मरून पडत असतील तर तिथल्या ज्या काही संस्था आहेत किंवा जे लोक त्याकडे लक्ष देतात त्यांनी त्यांना दफन करणे किंवा त्यांचा विल्हेवाट लावणे जर हे केलं तर मला असं वाटतं की ते जास्त पसरणार नाही. प्रामुख्याने माणसांचा जो संपर्क येतो तो येतो की जे पाळीव पक्षी आहेत, पाळीव प्राणी आहेत त्यांच्याशी संपर्क येतो आणि तिथूनच मग माणसाला लागण होती. जसं आपण स्वाईन फ्लूमध्ये पाहिलेलं की स्वाईन फ्लूमध्ये जी लागण झालेली आहे की जे लोक त्या स्वाईन फ्लूमध्ये पाळायचे किंवा त्यांचा डुकरांचा धंदा होता, त्यांच्या स्वाईन फ्लूच्या मोठ्या मोठ्या फार्म्स होत्या, त्यांच्याकडून माणसांमध्ये आलेला होता तो, की बाकी ठिकाणाहून आलेला नव्हता. तर मला असं वाटतं की ह्या दोन गोष्टी थोड्या वेगळ्या आहे. डॉक्टर मोरेंनी जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे त्यांनी जे सांगितलं आहे ते आहे की जो पोल्ट्री फार्म्स आहेत जिथे ऑर्गनाइज सेक्टरमध्ये एक प्रकारचा एक व्यवसाय केला जातो, त्या व्यवसायामध्ये त्या पक्ष्यांकडे व्यवस्थित लक्ष दिलं जातं, त्यांचं इम्युनायझेशन केलं जातं किंवा जेव्हा केव्हा पक्षाला आजार झाला असेल त्याला किल करण्यात येतं. तर ही अतिशय चांगली गोष्ट आहे जिथून पसरणार नाही. परंतु अशा ठिकाणाहून पसरू शकतं जिथे लोकांचा संपर्क कमी येतो. परंतु तरी मला असं वाटतं की याच्यामध्ये भीती बाळगायचे काहीच कारण नाही. हा अतिशय सामान्य आजार आहे, औषधं आहेत आणि त्या व्यतिरिक्त आपल्याकडे
भीती बाळगण्याची कारण नाही, मात्र अफवांचा बाजारही तितकाच गरम होतो. डॉक्टर अविनाश भोंडवे, आपल्याला हा प्रश्न, कारण कोरोना काळात आपण बघितलेलं आहे की खूप अफवा आल्या होत्या, आता बर्ड फ्लूचा धोका आलेला आहे, नवा कोरोना आलेला आहे, काही महाभाग कदाचित बर्ड फ्लू आणि नव्या कोरोनाचा संबंधही निर्माण करतील, तेव्हा प्रेक्षकांना तुम्ही काय सल्ला द्याल?
एक लक्षात घ्या, ह्या कुणीही असं सोशल मीडियावर हे सांगण्याआधीच जागतिक आरोग्य संघटनेने एक 3 वर्षापूर्वी असं जाहीर केलं होतं की इथून पुढं अशा प्रकारचे वेगवेगळे व्हायरसेस, पूर्वीचे व्हायरस पुन्हा येणार आहेत आणि नव्याने व्हायरसेस येणार आहेत. त्याच्यामुळं या पद्धतीचं कुठलंही विधान आलं तरी लोकांनी त्यावर फार हे करू नये, ही गोष्ट घडत जाणार आहे. आता दुसरी जी गोष्ट आहे, मी मगाशी म्हटलं काळजी घेणं. आता जसं मोरे सरांनी सांगितलं की त्या ह्याच्यामध्ये आम्ही काळजी घेतो. एक लक्षात घ्या की ह्या पक्ष्यांना हँडल करणारे, मग त्या कोंबड्या असतील किंवा कबुतरं असतील, ह्या पक्ष्यांना हँडल करणारे जे लोक आहेत त्यांची स्वतःची काळजी घेतली पाहिजे. म्हणजे जसं आपण करोनाच्या रुग्णांचं हे करणाऱ्या डॉक्टरांना PP kits किंवा ग्लोव्ज घालायला सांगतो, मास्क वापरायला सांगतो, ती काळजी या लोकांनी घ्यायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की पोल्ट्री किंवा याच्यामध्ये ह्या गोष्टी करायला हव्यात. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कावळे हे फिरते आहेत किंवा त्यांच्यापासून होणार नाही असं हे ठरवू, असा विचार करू नये. एक लक्षात घ्या की कावळे सर्वत्र असतात. अशा प्रकारे बाधित झालेल्या कावळ्याच्या त्याच्या तोंडातल्या द्रवातून, त्याच्या विष्ठेमधून हे जे काही विषाणू जातात ते तुम्ही तिथे एखाद्या दुकानामध्ये असेल त्या गोष्टीवर पडतात, एखाद्या वस्तूवर पडू शकतात, त्याला आपला हात लागू शकतो. त्याच्यामुळं शक्यता ही आहेच. त्याच्यामुळं आपण इतकंही निर्धास्त राहायला नको की कावळ्यांपासून माणसांना होत नाही. आपण फक्त एकच लक्षात घ्यायचं की आपल्याला, आपण माणसांची, आपण सर्वांची, आपल्या सर्वांची काळजी या पद्धतीने घ्यायला पाहिजे. आणि सुदैवाची गोष्ट अशी आहे की करोनाच्या पासून जे काही आपले प्रतिबंधक उपाय आहेत त्यापेक्षा हे वेगळे उपाय नाहीत. म्हणजे मी असं सांगेन की नवा आलेला करोना विषाणू आणि हा आत्ता जो एव्हियन फ्लूचा विषाणू, हे दोन्ही पुन्हा एकदा ह्या आपल्या प्रतिबंधक उपायांना अधोरेखित करतायत. मधल्या काळामध्ये आपण करोना कमी झाला म्हणून ह्या गोष्टी विसरतोय, या पुन्हा पुन्हा आपल्याला त्या कायमस्वरूपी किंवा येती काही वर्ष आपल्याला
कोरोनानं काही सवयी आपल्याला अंगीकारायला लावलेलं आहे, भाग पाडलेलं आहे आणि त्या सवयी निश्चितच चांगल्या आहेत, जसं मास्क वापरणं आणि सतत हात धुत राहणं, आणि तेच आपल्याला बर्ड फ्लूच्या बाबतीतही करायचं आहे. काळजी घेणं आपल्या हातात आहे, त्यामुळे केवळ काळजी घ्या आणि घाबरून जाऊ नका मुळात, आणि अफवांवर विश्वास ठेवू नका. या चर्चेमध्ये सहभागी झालेल्या सर्व मान्यवरांचे आभार. आणि एक सूचना प्रेक्षकांसाठी, हा कार्यक्रम संपल्यानंतर थोड्याच वेळात याच हवेतील दुहेरी संकटाविषयी आपण फेसबुकवरून लाईव्ह संवाद साधू शकता माझ्याबरोबर आणि तुमची मतं सुद्धा तुम्ही शेअर करू शकता. तुर्तास या कार्यक्रमामध्ये आज इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा झी 24 तास. रहा एक पाऊल पुढे.